अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय मुळशीमध्ये, मुळशीमधील अ, गोटवड्यामध्ये. त्याचं महाशिवरात्रीनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलं आहे. एक लाख एक्कावन्न हजार रोख रकमेचं एक मैदान आहे आणि त्या मैदानात आज आपण सुंदर पिंटू शेट मोडक यांचं काळीच सुंदर आलं आहे आणि त्यांच्यासोबत आपलं ते मालक आहेत. सांगा नाव तुमचं.
अनुराज मयूर मोडक.
अनुराज मयूर मोडक मैदानात आले तर सुंदर बरोबर आपल्याला दिसतात, कायम दिसतात. जेव्हा जेव्हा सुंदर मैदानात दिसतो तेव्हा तेव्हा मैदानात हे सोबत असतात. काय शाळा वगैरे करा, शाळेत जाता का नाही?
नाही, रविवार रविवारी जातो.
रविवारचं असलं तरच मैदानात येता का?
हां.
अं, कधीपासून तुम्हाला आवड? अजून तर लय तुम्ही छोटे आहे. किती वय आहे तुमचं?
तिसरी.
तिसरी.
हां.
आणि मग कधीपासून तुम्ही तिसरी वय आहे म्हणल्यावर तुम्ही लहानपणापासूनच अं, क्षेत्राकडे वळालाय.
हं.
कसं काय नाद आहे तुमच्याकडे? घरा घरी अ- अगोदरच बैल होते का?
हा, घरी होते.
तुम्हाला कसा नाद लागला का मागं मागं जायचा पप्पाच्या?
अ, सम्राट म्हणून बैल होता, काळा काळा सम्राट.
हां. हम्म. सम्राट बैल होता का?
हां.
पहिला घरी असायचा, मग तुम्ही त्याच्या मागं जायचं.
हां.
कसं काय वाटतं बैलगाड्या क्षेत्रात तुम्हाला? शाळा बिळा तुम्ही करा नाही, शाळा फक्त म्हणताय करतो करतो, मला तर वाटत नाही शाळेत जात असताल जास्त.
करतो की शाळा करतो.
करता. काय सांगताल सुंदर तुम्ही आता घरचा तुमच्या दावणीचा आहे?
काय नाही, सुंदरच काय पैसे.
हम्म? हम्म? कसं काय पळतो, कसं काय?
चांगलं पळतेस.
चांगला पळतो. आज कुणाबरोबर पळणार आहे?
भवऱ्या बैल.
बावऱ्या. बावऱ्या कुठला? दैवत गोवेकरांचा बावऱ्या.
हा हा तो.
दैवत गोवेकरांच्या बावऱ्यासोबत आज सुंदर पळणार आहे. आणि माळशिरसच्या मैदानात होता का तुम्ही?
नाही, माशी.
नव्हता. माळशिरसच्या मैदानात अं, सुंदर आणि वादळ, आनंद तारेकर यांचं वादळ पळालं आणि तिथं फायनल आणि गुलालाचे मानकरी होतं. सुंदर जिथं जिथं जाईन तिथं तिथं कायम गुलालाच आहे.
हा.
आनंद वाटतो का घरी आल्यावर? कसं काय करता?
आनंद वाटतो.
घरी आल्यावर पूजा वगैरे कसं काय?
हा.
गोट्या कुठं बांधलेला असतो सुंदर?
गोट आ पाच सकाळ पाच वाजेपर्यंत बाहेर असतो आणि मग पाच वाजले की आतमध्ये घेतो.
घरात आतमध्ये तिथं
हम्म. गोट्यात.
बघा, अं, सुंदरचे भरपूर फॅन आहेत. जिथं महाराष्ट्रात असं ना गाव नाही की तिथं सुंदरचं नाव नाही. आणि त्यातलाच एक अं, मालक छोटा, आता ह्याच्या पण हळूहळू सगळे नाही का ओळख देऊ लागले, असा अनुराज आहे. सुंदर बरोबर दिसतो आपल्याला कायम आणि सुंदरवरती त्याचं तेवढंच प्रेम आहे. काय सुंदरवरती किती प्रेम आहे?
खूप.
खूप प्रेम आहे.
हम्म.
मग पुढं आहे का नियोजन आयुष्य की बैल वगैरे घ्यावा एखादा अजून?
घ्यायचा की अजून.
घ्यायचा?
हा.
बैल पळवाय बिळवायला आवडेल का?
हा.
बस बसशील का छकड्यात तू?
हा,
कलेक्टर बनवास. कल हा.
कलेक्टर बनायचे का तुला? बघा बैलगाडा क्षेत्रात आहे पण अं, म्हणतो कलेक्टर बनायचे. अभ्यास अभ्यास करायला लागेल चांगला.
हा.
करशील काय अभ्यास? काय वाटतंय? घरी गाडी बिडी चालवायचं काय डोक्यात आहे का? गाडी बसतो का कधी?
असतो की अं, उशा दोन तीन उशा घेतो. एक छकड्याचा.
म्हणजे घरी प्रॅक्टिस करतो काय तू?
हा हा, प्रॅक्टिस करतो.
कसे काय करतो?
आज एक उशी घेतो आहे, इकडं मांडतो, मग दोन्हीचा मांडतो, मग हाणतो असं.
हा हा, <laughs> म्हणजे तुला नाद आहे म्हणायचं. बघा लहान नाही पण अं, आता बैलगाडीवर लगेच बसू शकत नाही. आत्तापासून तयारी केली आहे आणि घरी गोष्टा बिशा ठेवून अं, तयारी करतोय लगेच की सुंदरला कसा पळवायचा, कसं काय नियोजन करायचं. छोटा मालकाचं मोठमोठे मोठमोठे नियोजन दिसतंय. आवडेल का पळवायला? काय पळवशील का आपल्या सुंदरची गाडी?
पळाव.
पळवशील ना लवकरच? आपल्याला अजून छोटा आहे पण वाटतंय आपल्याला दिसेल म्हणून लवकरच अं, सुंदरची गाडी पळवताना. सुंदर मथुरचं काय म्हणशील? मथुर कसा काय?
मग तो चांगला आहे, बिनजोडचा बेता बादशाह.
बिनजोडचा बेतार रस्ता भेटला का तू राहुलभाई पाटलांना?
हा, भेटलोय.
काय म्हणतात राहुलभाई पाटील, कसे आहेत?
चांगले आहे.
चांगले आहेत?
हा.
बोलला का तू त्यांच्यासोबत?
बोललोय.
बोलला ना? आपली तुमची घरी एक नवीन खरेदी आहे दुसरा सम्राट.
कोणचा? सम्राट. हा.
कुठं पळणार आहे सम्राट आता?
सम्राट उद्या पाहणार आहे.
उद्या आदतलं तुमच्या गावचं मैदान व सम्राट उद्या पळणार आहे आदतच्या मैदानात.
आदतला. उर्वी. हा.
बैलगाडी क्षेत्रात जसं लहान नाही का मोठमोठ्या माणसांना नाद आहे, तसंच आता आदत म्हणा किंवा छोटी छोटी मुलं भरपूर आपण मैदानात असे बघितले की भरपूर मुलं दिसतात छोटी छोटी नंदींना बघायला.
हा.
असं ते मालक आहे स्वतःच छोटा आहे पण याला आत्तापासूनच नाद लागलाय. कसं काय आता परत अं, मोठमोठ्या मैदानावर जाणार का?
हा.
कुठे जाणार आता परत?
एकच इच्छा आहे, फक्त पुसेगावला जायची.
पुसेगावला.
हा.
बघ आता याची एकच इच्छा आहे पुसेगावला जायची आणि ती लवकरच इच्छा तुझी पूर्ण होईल आणि सुंदर ती तुझी लवकरच इच्छा पूर्ण करेल नाही का? आणि तू असं शाळा वेळा शिक आणि मोठा हो, हेच तुला शुभेच्छा.
हम्म. हम्म.